नमस्कार सर्वांना. जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय गडकिल्ला बनवणे स्पर्धा दोन हजार चोवीस. केंद्र चिंचोली मराठी शाळा, श्री Dyaneshwar Vidyalay Sawargaon बस्ती. शाळेमार्फत राबवलेले उपक्रम पुढीलप्रमाणे. उपक्रम पहिला, किल्ला बनवणे. शिवनेरी हा किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. किल्ल्याला महादरवाजा, परवानगीचा दरवाजा, हत्ती दरवाजा, पीर दरवाजा, शिपाई दरवाजा, फाटक दरवाजा आणि कुलंबटक दरवाजा असे सात दरवाजे आहेत. शिवाई देवी मंदिर किल्ल्यातील एक महत्त्वाचे आकर्षण आहे. या देवीच्या नावावरून शिवाजी महाराजांचे नाव ठेवले आहे. पाण्याच्या टाक्या आणि जलाशयांसह जल व्यवस्थापन यंत्रणा किल्ल्याच्या वैभवात भर घालतात. कॉन्सिल हॉल, धरणी बाग या ठिकाणी जिजामातेंचा आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान हे ठिकाण जतन करण्यात आले आहे. पर्यटकांच्या हृदयात एक विशेष स्थान धारण करते. कडेलोट पॉइंट हा किल्ल्याचा एक उंच कडा आहे, ज्याचा उपयोग कैद्यांना किल्ल्याच्या बाहेर फेकून मारण्यासाठी केला जात असे. शिवनेरी किल्ल्यावर साठ बुद्ध लेणी आहेत. साखळदंड एक गुप्त चोर मार्ग, बदामी तलाव, कोळी चौथरा. हा मराठा किल्ला केवळ भारतीय इतिहासाच्या एका अध्यायाला मूर्त रूप देत नाही, तर त्या काळात वास्तुशिल्प पराक्रम देखील प्रदर्शित करतो. उपक्रम दुसरा, शिवचरित्र व्याख्यान. शिवव्याख्याते श्री गवारी पी बी सर. विषय शिवरायांची युद्धनीती.
जिजामाता त्या ठिकाणी होत्या आणि त्या शिवबाला विचारलं, शिवबा राजा, तुम्ही याला जिवंत का मारलं नाही?
उपक्रम तिसरा, पटनाट्य मेरी झाशी नहीं दूंगी.
Hallelujah. Praise the God. Praise the God. महाराणी, आम्ही तुम्हाला खूप वेळा सांगितले.
उपक्रम चौथा, पोवाडा अफजलखानाचा वध. सादर करती कुमारी सृष्टी भगत, इयत्ता सातवी ब.
त्याच अफजल खान जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
उपक्रम पाचवा, ऐतिहासिक प्रात्यक्षिक.
तुझ्या कीर्तीच्या कथांना.
उपक्रम सहावा, ऐतिहासिक ग्रंथ व शस्त्र प्रदर्शन.
या रयतेच्या राजाला मानाचा.
उपक्रम सातवा, किल्ले शिवनेरी गड स्वच्छता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. जय.
बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा.